आमच्या नगरपालिकेतले एक सदस्य आहेत आपले नवनाथ गोंदकर म्हणून, त्यांच्या आईंना बीपी वाढलेला होता, पण इतकं पाणी आहे त्या ओढ्याला तर त्यांना बाहेर काढणं शक्य नव्हतं. ना जे काय सहकार्याची जी भावना असती ती आपल्याला सगळ्यांची माध्यमातून लक्षात आली.
अगदी आम्ही नगरपालिका प्रशासनासोबत आहोत, आम्ही सगळे एक आहोत या संकटाच्या काळामध्ये. हे या निमित्ताने आहे. नगरपालिकेचं प्रशासन देखील अतिशय सक्षमपणे या सगळ्या परिस्थितीमध्ये सक्रिय झालेलं आहे. मी त्यांचं खरं मनापासून अभिनंदन करतो, त्यांना त्यांचे आभार व्यक्त करतो.
जेवणाची व्यवस्था प्रशासनाद्वारे किंवा आमच्या मार्फत आम्ही करत आहोत. ज्या ज्या लोकांना काही अडचण असेल त्यांनी निसंकोचपणे भारतीय जनता पक्षाचे असतील, इथले पदाधिकारी असतील, सगळ्यांना सांगा. आणि
परतीच्या पावसामुळे राज्यातील शेतकरी हवालदिल झाला असताना राहाता तालुक्यात देखील रात्रभर जोरदार वारे आणि मुसळधार पावसाच्या तडाख्यानं जनजीवन विस्कळीत झालं असून रात्रभर प्रशासनाचे अधिकारी कर्मचारी यांनी घरांमध्ये साचलेलं पाणी आणि शेतांमधील पाणी काढण्यासाठी शर्थीचे प्रयत्न करत रात्र जागून काढली. तर राज्याचे जलसंपदा मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी देखील परिस्थितीचं गांभीर्य ओळखत जेसीबी, पाणी काढण्यासाठी विविध यंत्रणा तसेच आवश्यक ती सर्व मदत पोहोच करत नागरिकांना नाश्त्याचे पाकिट घरपोच करत नागरिकांना दिलासा दिला. तर प्रशासनाला नामदार विखे पाटील यांनी योग्य त्या सूचना देत लवकरात लवकर उपाययोजना करण्याचे आदेश दिले. शिर्डी नगर परिषदेचे मुख्याधिकारी सतीश दिघे यांनी देखील रात्रभर परिस्थितीवर लक्ष ठेवत स्वतः पाणी साचलेल्या भागात उपस्थित राहत कर्मचाऱ्यांना सूचना केल्या. तर नगर परिषदेची सर्व यंत्रणा अतिशय नियोजनबद्धरित्या सर्व उपनगरांमध्ये कार्यरत असल्याचं दिसून आलं. मात्र कालिकानगर भागात काही गल्ल्यांमध्ये पाणी साचल्यानं नागरिकांना मोठा त्रास सहन करावा लागला. यावेळी माजी उपनगर अध्यक्ष अभय भैया शेळके, भाजप शहर अध्यक्ष रवींद्र गोंदकर, काँग्रेस शहर अध्यक्ष सचिन चौगुले, डॉक्टर नचिकेत वरपे, माजी नगरसेवक सुरेश आरणे, ॲडव्होकेट अविनाश शेजवळ, सुयोग सावकारे यांसह स्थानिक पदाधिकारी यांनी परिस्थितीचा आढावा घेत नागरिकांना दिलासा दिला. यावेळी अभय भैया शेळके यांनी नामदार राधाकृष्ण विखे पाटील यांच्या आदेशानं प्रशासन योग्य त्या उपाययोजना करत असून नागरिकांनी संयम पाळावा, आम्ही सर्व आपल्या सोबत असल्याचं सांगितलंय. तर भाजप शहर अध्यक्ष रवींद्र गोंदकर यांनी कोणतीही मदत लागल्यास निसंकोच आवाज द्या, शिर्डी भाजप तुमच्या सोबत असल्याचं आवाहन केलं. तर काँग्रेस शहर अध्यक्ष सचिन चौगुले यांनी अशा संकटसमयी आम्ही सर्व पक्ष नेते आणि प्रशासन एकजुटीनं काम करू आणि संकटात असलेल्या नागरिकांच्या पाठीशी आम्ही सर्वजण एकजुटीने उभे आहोत असं स्पष्ट केलंय.
सगळ्यात जास्त बाधित असतील तर मातोश्री नगरचे आमचे रहिवासी आहेत, ते सुरक्षित ठिकाणी त्यांना रात्री पण आम्ही हलवण्यासाठी प्रयत्न केला, पण त्यांनी त्यांच्या शेजारचे सर्व जे काही सहकारी किंवा घराशेजारचे बाकीचे लोक होते त्यांनी त्यांना त्यांच्या त्यांच्या घरात त्यांना त्या ठिकाणी आश्रय दिला आणि राहिला प्रश्न त्यांचा अन्नाचा, आता रात्री त्यांचं अन्नाचं काही अडचण नव्हती, पण आता ती व्यवस्था काही करायची वेळ आली असेल तर प्रशासन ती करते. त्याच्यामुळं हे जे काय बाकी मातोश्री नगर जर सोडलं तर बाकीचे जे उपनगर आहेत त्या ठिकाणी बिलकुल खाण्याची पिण्याची अडचण नाही, पण बऱ्याच नागरिकांच्या घरात पाणी गेलेलं आहे, म्हणून त्या ठिकाणी त्यांचा जेवणाची काही व्यवस्था करता येईल का नाही त्याचं पण आम्ही जरा माहिती घेतो आहे. आणि जर तशी परिस्थिती असेल तर 100% आम्ही त्या ठिकाणी ते पुरवण्याचं काम करू. त्याच्यानंतर एक आमच्या नगरपालिकेतले एक सदस्य आहेत आपले नवनाथ गोंदकर म्हणून, त्यांच्या आईंना बीपी वाढलेला होता, पण इतकं पाणी आहे त्या ओढ्याला तर त्यांना बाहेर काढणं शक्य नव्हतं. पण आता 2 ट्रॅक्टरच्या सहाय्याने स्थानिक नागरिकांना हाताशी धरून त्यांना बाहेर काढून हॉस्पिटल न्यायचा प्रयत्न आता त्या ठिकाणी चालू आहे. काय झालं माहिती का, हे संकट का वैयक्तिक कोणावर संकट नसतं, हे सार्वजनिक संकट आहे आणि एकामेकाला मदत केली पाहिजे आणि आपण सहकार्य केलं पाहिजे. ही भावना जी आहे ती कालिकानगरच्या सर्व युवकांच्या आणि सगळ्याच लोकांच्या मनात होती. तसंच राजगुरुनगर असेल, द्वारकानगर असेल, बाजारतळ असेल, रात्रभर ते लोक जागले, आत्तासुद्धा ते कामात व्यस्त आहेत. आणि या पद्धतीनं जे काय सहकार्याची जी भावना असते ती आपल्याला सगळ्यांची माध्यमातून लक्षात आलेली आहे.
खऱ्या अर्थानं अहिल्यानगर जिल्ह्याला 200 मिलीमीटर 4 महिन्यात पाऊस पडतो आणि काल रात्रीपासनं, काल संध्याकाळपासनं जो पाऊस सुरू आहे, जवळपास 125 ते 150 मिलीमीटर पाऊसाची नोंद शिर्डीत झालेली आहे. आणि दुर्दैवाने STPचा जो प्लॅन्ट आहे त्याची इलेक्ट्रिसिटीचा जो पोल तो पडला गेला आणि त्याच्यामुळं जो मळ पंप चालायला पाहिजे ते चालले नाही. नॅचरल फ्लोनी पाणी जाणं एवढं शक्य नाही, त्याच्यामुळं शिर्डीत थोडीशी पूरजन्य परिस्थिती निर्माण झालेली आहे. परंतु आमचे नेते माननीय डॉक्टर सुजयदादा विखे पाटील असतील, राज्याचे जलसंधारण मंत्री असतील, अहिल्यानगर जिल्ह्याचे पालकमंत्री असतील, अक्षरशः डोळ्यात तेल घालून या सगळ्या परिस्थितीवर त्यांचं लक्ष आहे. आणि काल रात्रीपासूनच 9 वाजेपासून तर आत्ता 10-11 वाजत आले, आत्तापर्यंत 12 तासात लक्ष ठेवून आहे आणि बारकाव्याने जी जी यंत्रणा प्रशासनाकडून पाहिजे ती सर्व अवेलेबल करून दिलेली आहे. पुढच्या 2-3 तासात जर पाऊस झाला नाही तर पूर्ण शिर्डी पाणीमुक्त झाल्याशिवाय राहणार नाही. खऱ्या अर्थानं शिर्डीचं साईबाबांनी शिकवलेलं धोरण सबका मालिक एक हे लक्षात ठेवून सर्व तरुण रस्त्यावर उतरतात, हीच सर्व सोशल इंजिनिअरिंगची या निमित्तानं दिसणारी गोष्ट आहे. आणि शिर्डीतले तरुण याविषयी एकमेकाविषयी संवेदनशील आहेत, या निमित्ताने ते दिसतं. आणि एक दुसऱ्याची मदत करताना जेवण असेल, झोपण्याची व्यवस्था असेल, इतर आणखी मदत असेल, ती या निमित्तानं तरुण एकमेकाला करता, ही चांगली गोष्ट आहे शिर्डीच्या दृष्टिकोनातून. नाश्त्याची जेवणाची व्यवस्था प्रशासनाद्वारे किंवा आमच्या मार्फत आम्ही करत आहोत. ज्या ज्या लोकांना काही अडचण असेल त्यांनी निसंकोचपणे भारतीय जनता पक्षाचे असतील, इथले पदाधिकारी असतील, सगळ्यांना सांगा.
आणि तुमच्या माध्यमातून सांगतो, ज्यांना कोणाला अडचण असेल त्यांनी जाहीररित्या माझ्याशी संपर्क करा किंवा ज्या ज्या परिसरातले आमचे पदाधिकारी असतील भारतीय जनता पक्षाचे त्यांच्याशी संपर्क करा. जी मदत पाहिजे ती पोहोचण्याचं काम करू बाधितांना.
असा आहे, निसर्गाचा प्रकोपच इतका तीव्रपणे संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आपण पाहत आहोत. पाण्याचा आणि पावसाचा हाहाकार सगळीकडे उडालेला आहे आणि इथं कालिकानगर आहे, त्याच्यानंतर आम्ही आता लक्ष्मीनगर भागात पण त्या पाहणी करून आलो. जुनं आंबेडकर नगर ज्या ठिकाणी होतं त्या सगळीकडे म्हणजे शिर्डीतल्या आम्ही बऱ्याच ठिकाणी पाहणी करून आलेलो आहोत. त्याच्यामध्ये शेवटी पाऊसच इतका झाला, त्याच्यामुळं हाल होणं अपेक्षितच आहे. परंतु आपल्या हातात जे आहे, जे आपल्या हातात आहे, जे आपण करू शकतो ते तर आपण केलं पाहिजे. कारण आता आम्ही कालिकानगरच्या काही भागामध्ये पाहिलं, गल्ली नंबर 1, 2, 3, 4, 5 अशा ज्या 5-6 गल्ल्या आहे कालिकानगरच्या किंवा रमाईनगरमधल्या पण काही गल्ल्या आहेत, तर तिथून आता पाणी बाहेर काढण्याचं नगरपालिकेचं प्रशासन या ठिकाणी काम करत आहे. चांगली गोष्ट आहे. नगरपालिकेचं प्रशासन देखील अतिशय सक्षमपणे या सगळ्या परिस्थितीमध्ये सक्रिय झालेलं आहे. मी त्यांचं खरं मनापासून अभिनंदन करतो, त्यांना त्यांचे आभार व्यक्त करतो. परंतु नगरपालिकेच्या माध्यमातून विकास कामांच्या नावाखाली जे काही जोरदार बॅटिंग या ठिकाणी रस्त्यांच्या कामाची असेल किंवा आणखी विविध विकास कामं असतील सुरू आहेत, ते कामं करीत असताना अशा परिस्थितीमध्ये जी आपत्कालीन परिस्थिती निर्माण होती, या परिस्थितीमध्ये आपण या परिस्थितीला सामोरं जाण्यासाठी त्या उपाययोजना करायला हव्या. जसं की आता हा जो एवढा मोठा रोड झालेला आहे, खूप चांगला रस्ता झालेला आहे आणि असेच रस्ते शिर्डी शहरामध्ये होणं देखील गरजेचं आहे. परंतु हे रस्ते करत असताना जसं आता 4 नंबर आणि 5 नंबरच्या गल्लीमधल्या जे जागरूक नागरिक आहे त्यांनी काय केलं, तिथं रॅम्प बनवले, पाण्याचा स्लोप त्या ठिकाणी एका ठिकाणी आणलेला होता आणि ते ड्रेनेज लाईनला ते पाणी त्यांनी त्या ठिकाणी जोडून दिल्यामुळं तिथं त्या गल्ल्यामध्ये पाणी साचलेलं नाही. परंतु तो अभाव या ठिकाणच्या काही 1, 2, 3 नंबरच्या गल्ल्यामध्ये जाणवला आणि ते पाणी त्या ठिकाणी साचलेलं आहे. आता ते पाणी साचल्यानंतर या रोडची हाईट जास्त झाली आणि पाणी जाण्यासाठी कुठलाही मार्ग नाही, मग ते पर्यायी पाणी त्या लोकांच्या घरात घुसलं. पाऊस झाला पण इतका पाऊस झाला नाही जितका पाऊस मागच्या 2-3 वर्षापूर्वी झाल्यानंतर अख्खं लक्ष्मीनगर पाण्यात होतं. आता एवढा पाऊस झाल्यानंतर लक्ष्मीनगरमध्ये कुठे एक थेंबही पाणी नाही, कारण पाणी जाण्याचे जे सगळे वाटा होत्या त्या सगळ्या 2-3 वर्षापूर्वी मोकळ्या केलेल्या होत्या आणि आपण या वाटा या पाण्यासाठी आता आडव्या घातलेल्या आहे. माझी नगरपालिका प्रशासनाला जसं आम्ही तुमचा आभार व्यक्त केलं तशी इथून पुढच्या काळामध्ये रस्ते बनवताना नगरपालिका प्रशासनाने अशा आपत्कालीन परिस्थितीमध्ये या परिस्थितीला सामोरं जाण्याची वेळ येणार नाही याची काळजी घेत असताना मग तुम्ही जे वॉटरचे किंवा पाणी जाण्याचे जे मार्ग आहे ते मोकळे करून दिले पाहिजे, ही या निमित्ताने विनंती आहे माझी. शिर्डी शहरातील जेवढे जेवढे पावसाच्या पाण्याने बाधित झालेले नागरिक आहेत त्यांनी काही चिंता करू नये. साईबाबा आपल्या पाठीशी आहेत. कुठल्या प्रकारची हानी होणार नाही याची काळजी प्रशासन घेत आहे. जे सामाजिक काम करणारे नागरिक आहेत ते देखील आपल्या सगळ्या पाठीशी उभे आहेत. आम्ही देखील सकाळपासून पावसात सगळ्या या भागाचा दौरा केलेला आहे, पाहत आहोत. शेवटी आमच्या हातात काय आहे? सहानुभूती आणि त्यांच्या दुःखात सहभागी होणं हे आम्ही करत आहोत आणि ज्यांच्या हातात त्यांना मदत देणं आहे त्यांनी ती मदत करावी अशी देखील विनंती करतो. सर्वपक्षीय नेते, मी सकाळी निलेशदादा कोतेंना भेटलो, आमचे सुरेशराव आरणे, इथं अभयभाई शेळके, रवींद्र गोंदकर. इथं फक्त जे लोक बाधित झालेले आहेत त्यांना त्या बाधेपासून कमी करणं, जे बाधित होणार आहे त्यांना बाधा होऊ नये याच्यासाठी काळजी घेणं आणि सगळ्यांनाच त्या ठिकाणी एकजुटीनं आपण सगळ्यांनी उभं राहिलं पाहिजे. शेवटी संकटाचा सामना करायचा असेल तर ते एकट्याचं काम नाही आहे. अगदी आम्ही नगरपालिका प्रशासनासोबत आहोत, आम्ही सगळे एक आहोत या संकटाच्या काळामध्ये, हे या निमित्ताने मी आपल्याला सांगतो.
कालच्या मुसळधार वादळी वाऱ्यासह पावसाचे जे थैमान या ठिकाणी शिर्डी शहरामध्ये घातलं गेलेले, विशेष करून कालिकानगरच्या गल्ली क्रमांक 1, 2 आणि 3 या भागामध्ये प्रचंड प्रमाणात पाणी साचलेलं आहे. घराघरांमध्ये पाणी गेलेलं आहे. नागरिकांच्या स्वयंपाकघरापर्यंत आहे, त्यांच्या देवघरापर्यंत पाणी आहे. किमान गुडघ्याच्या वरती म्हणजे कमरेपर्यंत काही घरामध्ये पाणी शिरलेलं आहे. पाण्याचा निचरा व्हायला काहीही जागा नाही आहे या ठिकाणी. आता काय केलं आहे, जेट मशीन वगैरे लावलेलं आहे, सक्शन मशीन वगैरे लावलेलं आहे नगरपालिकेने. माझं एक म्हणणं आहे की तुम्ही ह्या गल्लीतलं पाणी सोडून दुसरीकडे टाकताय, परत ते गल्ली नंबर 2मध्ये जाणार, परत गल्ली नंबर 3मध्ये जाणार आणि ते खाली जाणार कुठं? हा माझा या ठिकाणी प्रश्न आहे प्रशासनाला की मी नम्रतेची विनंती करतो या ठिकाणी प्रशासनाला की आपण जे काय आहे ते मदत कार्य तर चालू ठेवलेलं आहे, सुद्ध आहे, त्याबद्दल मी आपला आभारी आहे. पण नागरिकांना दिलासा देण्याचं काम करत असतानाच हा पाण्याचा निचरा लवकरात लवकर कसा होईल आणि पुढील जे काय तुम्ही नगरपालिकेचे काम करणार आहे, रस्त्याचे काम करणार आहेत, तर पुढील विजन ठेवून पुढचा विजनरी इम्पॅक्ट तुमचा असला पाहिजे असे या ठिकाणी जाणवतो. आपण कृपया करून या गोष्टीची दखल घ्यावी अशी मी आपल्याला कालिकानगरवासियांच्यातर्फे नम्रतेची विनंती करतो.